मुरगूड येथील ऐतिहासिक राणाप्रताप चौकातील ध्वजारोहण जनार्दन सापळे यांनी केले. स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांचे खंदे पाठीराखे असलेल्या अनुयायांचे श्रद्धास्थान व प्रेरणास्थान म्हणून राणाप्रताप चौकाची महती आहे. स्वर्गीय खासदार मंडलिक यांनी गोरगरीब समाजासाठी गल्ली ते दिल्लीपर्यंत राजकारण आणि समाजकारण केले. 20% राजकारण व 80% समाजकारण हा महामंत्र त्यांनी महाराष्ट्राला दिला. त्यांचे चिरंजीव माजी खासदार संजयदादा मंडलिक यांनी सुद्धा हीच ध्वजा पुढे नेण्याचे काम ठरवले आहे. दोन्ही पितापुत्रांच्या राजकीय व सामाजिक प्रवाहाची गंगोत्री म्हणजे मुरगुडचा राणाप्रताप चौक होय असे मानले जाते. या चौकातील यंदाचे ध्वजारोहण निष्ठावंत कार्यकर्ते जनार्दन सापळे यांनी केले. त्यांनी दोन्ही नेत्यांबद्दल आत्मीयतेचे गौरवोद्गार काढले. स्वर्गीय पै पांडुरंग भाट वस्ताद सुखदेव येरुडकर यांच्या नेतृत्वाखाली वाढलेले राणाप्रताप चौक मंडळ हे स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या प्रेरणेने व स्फूर्तीचे मूर्तिमंत स्वरूप मानले जाते. मुरगुड शहराला स्वच्छता अभियानात 2 वेळा दिल्लीचा सन्मान मिळाला आहे. या मंडळाने शहरात व मतदारसंघात अनेक विधायक कामे केली आहेत. राष्ट्रप्रेमाची ज्योत सतत तेवत ठेवली आहे. तळागाळातील निराधार नागरिकांना सन्मान देण्याचे कार्य त्यांनी केले आहे. सामाजिक बांधिलकी या मंडळाने जपली आहे. मुरगुड शहराचे वैभव वाढवण्यासाठी व विविध समस्या सोडवण्यासाठी या मंडळाने सातत्याने पुढाकार घेतला आहे. उपस्थित अध्यक्ष सुखदेव येरुडकर, अविनाश भाट, राजेंद्र भाट, नामदेव शिंदे, सर्जेराव भाट, बाजीराव पाटील, दीपक शिंदे, संतोष मोरे, विजय सापळे, गजानन पाटील, सोमनाथ एरनाळकर, उद्धव संकपाळ, विनायक मुसळे, नंदकिशोर खराडे, सूरज भाट, कुणाल क्षीरसागर, प्रवीण मांगोरे, सागर सापळे, रोहित भाट, अभिषेक बहिरशेठ, माधव पाटील, रुपेश भाट, भाऊ शिंदे, पुरुषोत्तम देसाई, दिग्विजय भोसले, अभिषेक भोसले, संकेत भोसले, हर्षल चौगले, करण भोसले, हर्षद चौगले, आकाश भाट, गणेश भाट, वेदांत मंडलिक, सागर भाट व इतर मंडळाचे मान्यवर व हितचिंतक उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी मुरगूड प्रतिनिधी सर्जेराव भाट.